आगतम स्वागतम सुस्वागतम.
हे भगवे आमचे रक्त दाबतो तप्त हिंदवी बाळा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतम स्वागतम सुस्वागतम. सन्माननीय माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आपण व्यासपीठावर स्वागत करूया. आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतम स्वागतम सुस्वागतम. शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय माजी मुख्यमंत्री आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसेना सोलापूरच्या वतीनं आपलं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. सन्माननीय साहेबांना स्थानापन्न होण्याची मी विनंती करते. व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, शिवसेना उद्धव
मोदी साहेब, तुमचा बाप आलेला आहे इथं आणि तो तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून आम जनतेला माझी विनंती राहणार आहे, महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार प्रणितीताई शिंदे लोकसभेला उभे आहेत. अशा पद्धतीचं मतदान करा. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे आणि प्रणिती लोकसभेत गेलं पाहिजे, याची काळजी घ्या, अशी विनंती करून माझे दोन शब्द मी संपवतो.
मनपूर्वक धन्यवाद.